गौरी गणपती आहेत, साडी कोणती घालू, ज्वेलरी मी कुठे ठेवली, मेकअप कसा करू, ब्लाऊज तर टेलरकडेच राहिला. एवढ्या घाई गडबडीमध्ये फक्त दहा मिनिटात मी कशी तयार होऊ?
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात सर्व? चॅनलवर जर नवीन आले असाल तर नमस्कार, माझं नाव आहे अध्या. Friends, आज मी तुम्हाला दाखवणार आहे सणांमध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी पाच मिनिटात झटपट तयार होण्यासाठी पाच महत्त्वाच्या टिप्स. Friends, गौरी गणपतींमध्ये, सणांमध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याकडे अजिबात वेळ नसतो, आपली खूप घाईगडबड चालू असते. अशा वेळी आपण लवकरात लवकर कसं तयार व्हावं, झटपट मेकअप कसा करावा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. Friends, मी तुम्हाला अशा पाच महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला पाच मिनिटात तयार व्हायला खूप मदत मिळेल आणि कोणी तुम्हाला बघून म्हणणार पण नाही की तुम्ही फक्त पाच मिनिटात रेडी झाले आहात. Friends, जर तुम्हाला लवकरात लवकर तयार व्हायचं असेल, पाच मिनिटात झटपट मेकअप करायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता लगेचच आपण व्हिडिओ सुरू करूयात. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली, इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. Let's begin. Keeping the sari, blouse, jewellery ready in advance. Friends, ज्या दिवशी गौरी गणपती असतात, कोणताही कार्यक्रम असतो, कोणताही सणसमारंभ असतो, त्या दिवसाच्या एक दिवस आधी आपण जी साडी घालणार आहोत, आपण जो आउटफिट घालणार आहोत तो काढून ठेवायचा आहे. आता जर तुम्ही साडी घालणार आहात तर त्यासोबतचा मॅचिंग ब्लाऊज आणि मॅचिंग पेटीकोट आपल्याला काढून ठेवायचा आहे. त्यासोबत आपण जी ज्वेलरी घालणार आहोत ती पण आपल्याला काढून ठेवायची आहे. याने होतं काय, ज्या दिवशी कोणताही घरामध्ये कार्यक्रम असेल, गौरी गणपती असतील, कोणतीही पूजा असेल, त्या दिवशी आपली एवढी घाई गडबड असते. अशा घाई गडबडीमध्ये जर आपण आधीच प्रिपरेशन करून ठेवली तर आपला वेळ वाचतो. म्हणजे ज्या दिवशी कोणताही सणसमारंभ असेल त्या दिवशी आपल्याला सर्व या गोष्टी असतात त्या आपल्या हाताला पटकन मिळतात आणि त्यामुळे आपल्याला तयार व्हायला अजिबात वेळ लागत नाही. आता Friends, ही जी ज्वेलरी आहे ती मी एका बॉक्समध्ये अशा प्रकारे भरून ठेवते आणि हा जो बॉक्स आहे तो आपल्याला साडीसोबतच ठेवायचा आहे. आता असं का करायचं बरं? बघा, ज्या दिवशी आपल्या घरामध्ये गौरी गणपती असतात किंवा कोणताही घरामध्ये कार्यक्रम असेल त्या दिवशी घरामध्ये खूप गोंधळ चालू असतो, खूप आपली घाई गडबड असते. अशा वेळी जर वस्तू आपल्याला जागच्या जागी मिळाल्या ना तर आपण लवकर तयार होतो. आता ज्वेलरी बॉक्समध्ये भरल्यानंतर हा जो ब्लाऊज आहे, पेटीकोट आहे, तो मी अशा प्रकारे साडीमध्येच फोल्ड करून ठेवते, जेणेकरून सर्व ज्या गोष्टी आहेत त्या मला जागेवर मिळतील. ही जी साडी आहे ती मी एका बॅगमध्ये अशा प्रकारे टाकून घेते आणि त्याचसोबत माझा जो ज्वेलरी बॉक्स आहे तो पण मी साडीसोबत ठेवून देते. आता ही जी साडी आहे आणि हा जो बॉक्स आहे तो आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जो आपल्याला पटकन मिळेल आणि आपण लवकरात लवकर तयार होऊ. तर अशा प्रकारे आपल्याला एक दिवस आधी प्रिपरेशन करायचे आहे.
Preparing the sari pallu. Friends, आपल्याकडे गौरी गणपती असू देत, कोणताही घरामध्ये सणसमारंभ असू दे, कोणताही कार्यक्रम असू देत किंवा पूजा जरी असली तरी आपला जो पारंपरिक पेहराव आहे, आपला पारंपरिक पोशाख आहे ती म्हणजे साडी. त्यामुळे जर तुम्ही साडी घालत असाल तर तिचा जो पल्लू आहे, तिचा जो पदर आहे तो तुम्हाला आदल्या दिवशीच बनवून ठेवायचा आहे, म्हणजे एक दिवस आधीच बनवून ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही साडीचा पदर बनवून ठेवता, दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम घरामध्ये कोणताही कार्यक्रम असेल, सणसमारंभ असेल, तर आपण जेव्हा साडी घालतो, आपली जी साडी आहे ती अक्षरशः दोन मिनटात घालून होते, आपल्याला अजिबात वेळ लागत नाही. आणि जर तुम्ही नवीन साडी घालत असाल तर मी तुम्हाला कळकळून सांगते की एक दिवस आधीच आपल्याला पदर बनवून ठेवायचा आहे, कारण जी नवीन साडी असते तिचा पदर बनवायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो, कारण ती कोरी साडी असते आणि तिला जर प्लेट्स पाडायच्या म्हटलं ना तर तिला खरंच खूप वेळ लागतो. तर तुम्हाला आदल्या दिवशी एक दिवस आधी छान असं साडीचा पदर बनवून ठेवायचा आहे. आता तुम्ही बघू शकता मी छान अशा एक एक फुटावर प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत आणि तिथे पिनअपने त्या सिक्युअर करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे दोन हात पसरवून एवढा मोठा पदर तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. आणि ज्या दिवशी घरामध्ये गौरी गणपती असतील, कोणत्याही घरामध्ये कार्यक्रम असेल, जर तुम्ही आधीच पदर बनवून ठेवला असेल तर तुमची साडी लवकरात लवकर नेसून होईल आणि तुम्ही लवकरात लवकर तयार व्हाल. Keep a makeup products in a box. Friends, ज्या दिवशी घरामध्ये गौरी गणपती असतात किंवा घरामध्ये कोणताही सणसमारंभ असेल त्या दिवशी आपली खूप घाई गडबड चालू असते. अशा वेळी आपल्याला जर झटपट तयार व्हायचं असेल, लवकरात लवकर मेकअप करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवस आधी अशा प्रकारे एका ट्रेमध्ये किंवा एखाद्या बॉक्समध्ये सर्व जे मेकअपचे प्रोडक्ट आहेत, स्किन केअरचे जे प्रोडक्ट आहेत ते काढून घ्यायचे आहेत. जर तुम्ही स्किन केअरचे मेकअपचे प्रोडक्ट काढून घेतले तर ते तुम्हाला ज्या दिवशी घरामध्ये कार्यक्रम असेल त्या दिवशी ते पटकन मिळतात, लवकरात लवकर आपला मेकअप होतो, लवकरात लवकर आपण तयार होतो. Friends, लक्षात असू द्या, घरामध्ये कितीही गोंधळ असू द्यात, कितीही आपली घाई गडबड असू द्यात, मेकअप करण्याआधी आपल्याला स्किन केअर करायला अजिबात विसरायचं नाही आहे. जेव्हा तुम्ही स्किन केअर करता तुमचा चेहरा छान असा हायड्रेट होतो. मेकअप केल्यानंतर आपला मेकअप अजिबात ड्राय पडत नाही, फाउंडेशनच्या ज्या लाईन्स येतात चेहऱ्यावर त्या पडत नाही, आपला मेकअप जो आहे तो छान असा फ्लॉलेस दिसतो. तर मेकअप करण्याआधी स्किन केअर नक्की करा. मॉइश्चरायझर लावल्यानंतर इथे मी लिप बाम लावून घेते. लिप बाम का लावायचं, जेवढा पण आपण चार पाच मिनिटात मेकअप करणार आहोत त्या पिरियडमध्ये आपले जे लिप्स असतात ते छान असे सॉफ्ट होतात, स्मूथ होतात आणि लिपस्टिक छान लागली जाते, त्यामुळे लिप बाम नक्की लावा. आता सगळ्यात आधी आपल्याला प्रायमर लावायचा आहे. इथे मी इनसाईटचा प्रायमर घेतलेला आहे, ठीक आहे. प्रायमर का लावावं, कारण Friends गौरी गणपती म्हटलं, कोणताही सणसमारंभ म्हटला तर तो पूर्ण दिवसाचा असतो. पूर्ण दिवस आपला जो मेकअप आहे तो टिकला पाहिजे, लाँग लास्टिंग राहिला पाहिजे.
मेकअप उतरला नाही पाहिजे तर आपल्याला प्रायमर नक्की लावायचा आहे. प्रायमर लावल्याने आपले जे पोर्स असतात ना ते मिनिमाइज होतात. जे ऑइल सिक्रेट होतं ना पोर्समधून ते कमी प्रमाणात होतं, त्यामुळे आपला मेकअप काळा पडत नाही, उतरत नाही, चेहऱ्यावर छानशी स्मूथ फिनिशिंग येते, त्यामुळे आपला मेकअप फ्लॉलेस होतो. त्यामुळे प्रायमर लावायला अजिबात विसरू नका. Apply base makeup by hand. Friends, primer लावल्यानंतर आता मी फाउंडेशन लावणार आहे. ठीक आहे, तर आपल्याला सगळ्यात आधी बेस मेकअप करायचा आहे. फाउंडेशनसाठी मी इथे मेबलिनचा फाउंडेशन घेतला आहे. आपल्याला डॉट करून पूर्ण चेहऱ्यावर फाउंडेशन अप्लाय करायचं आहे. आता आपला मेकअप लवकरात लवकर व्हावा, आपण लवकरात लवकर तयार व्हावं तर काय करायचं आहे तुम्हाला तुम्हाला हाताच्या मदतीने म्हणजे बोटांच्या मदतीने पूर्ण जो फाउंडेशन आहे तो डॅबिंग मोशनमध्ये पूर्ण चेहऱ्यावर पसरवायचा आहे. जेव्हा आपली घाई गडबड असते, जेव्हा आपल्याला लवकरात लवकर मेकअप करायचा असतो, लवकरात लवकर तयार व्हायचं असतं, त्यावेळेस आपण ब्युटी ब्लेंडर किंवा ब्रश वापरायला जात नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे. जेव्हा तुम्ही हाताने फाउंडेशन ब्लेंड करताना तर तो तुम्हाला तीस सेकंद लागतात पूर्ण चेहऱ्यावर फाउंडेशन पसरवण्यासाठी. ठीक आहे, आता पूर्ण बोटांच्याच मदतीने तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी जो पूर्ण फाउंडेशन आहे तो चेहऱ्यावर पसरवून घेतलेला आहे. आता हे थोडंसं तुम्हाला भूतासारखं वाटेल, I know that की मी पण फाउंडेशन हाताने ब्लेंड केलेलं आहे तर तो थोडा भूतासारखा वाटतो, पण मी तुम्हाला पुढे खूप महत्त्वाची ट्रिक सांगणार आहे, ते बघा. ठीक आहे, छान असं पूर्ण गळ्यावरचं फाउंडेशन पण मी ब्लेंड करून घेतलेलं आहे, हाताने छान असं पसरवून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे थोडंसं खूप केकी दिसतं. आता तुम्हाला ओला ब्युटी ब्लेंडर घ्यायचा आहे आणि ह्या ब्युटी ब्लेंडरने पूर्ण जो फाउंडेशन आहे तो अशा प्रकारे डॅबिंग मोशनमध्ये सेट करायचा आहे. ब्लेंड तर म्हणजे आपण पूर्ण चेहऱ्यावर तर फाउंडेशन आधीच पसरवून घेतलेला आहे, फक्त फाउंडेशन जो आहे तो ब्युटी ब्लेंडरने अशा प्रकारे जर तुम्ही ब्लेंड केलात किंवा अशा प्रकारे सेट केलात ना तर तुमचा जो बेस मेकअप आहे तो खूप छान सेट होतो, बेस मेकअप छान असा फ्लॉलेस दिसतो. आता तुम्ही बघू शकता एक्स्ट्राचं जे फाउंडेशन आहे ना ते छान असं ब्युटी ब्लेंडरने सोक करून घेतलेलं आहे आणि जेवढा आपल्याला फाउंडेशन हवा आहे तेवढाच माझ्या चेहऱ्यावर लागलेला आहे. ठीक आहे, थोडंसं व्यवस्थित केसांना मागे करून छान असं फाउंडेशन पूर्ण चेहऱ्याला जिथे जिथे लागलं नसेल तिथे व्यवस्थित ब्लेंड करून घ्या. आणि आता तुम्ही बघू शकता माझा जो बेस मेकअप आहे तो किती सुंदर दिसतो. जास्तीचं जे फाउंडेशन आहे ते पण निघून गेलेलं आहे. ठीक आहे, गळ्यावरचं पण फाउंडेशन मी ब्युटी ब्लेंडरने व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता बघा तुमच्या समोरच मी केलेलं आहे सर्व फाउंडेशन, जे एक्स्ट्राचं जे मेन फाउंडेशन होतं ते ब्युटी ब्लेंडरने सोक करून घेतलेलं आहे आणि बेस मेकअप आहे तो व्यवस्थित छान असा सेट झालेला आहे. तर अशा प्रकारे सगळ्यात आधी तुम्हाला बोटांच्या पद्धतीने पूर्ण फाउंडेशन चेहऱ्यावर पसरवून घ्यायचा आहे आणि ब्युटी ब्लेंडरने नंतर तो लवकर सेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला वेळ वाचतो आणि आपण लवकरात लवकर आपला मेकअप होतो. फाउंडेशन लावल्यानंतर आता मी कन्सिलर लावणार आहे. कन्सिलर लावणे ही एक ऑप्शनल स्टेप मी इथे तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्याकडे कन्सिलर असेल तर नक्कीच लावा, नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. पण Friends, कन्सिलर लावणं ना खूप गरजेचं आहे. खूप साऱ्या अशा लेडीज आहेत की ज्यांना खूप डार्क सर्कल असतात. आता हे जर डार्क सर्कल व्यवस्थित आपण कन्सिलरने हाईड नाही केलेत आणि नुसताच जर फाउंडेशन लावला तर फाउंडेशनच्या बाहेर डार्क सर्कल, डार्क स्पॉट्स दिसतात आणि आपले जे डार्क सर्कल आहेत ना ते फाउंडेशनच्या बाहेर ग्रे दिसायला लागतात, म्हणजे आपला चेहरा इवन नाही दिसत, बेस जो आहे तो व्यवस्थित इवन नाही दिसत. त्यामुळे जर तुमच्याकडे कन्सिलर असेल तर डार्क स्पॉट, डार्क सर्कल छान असे हाईड करा. आता मी इथे कन्सिलर लावला आहे आणि तो बोटांच्या मदतीनेच छान असं मी ब्लेंड करते, कारण बोटांच्या मदतीने ना खरंच खूप लवकरात लवकर काम होतं आपलं, झटपट मेकअप होतो आणि कन्सिलर जे आहे ना ते बोटांच्या मदतीने खूप सुंदर ब्लेंड होतं. आता तुम्ही बघू शकता बोटांच्या मदतीने कन्सिलर ब्लेंड केलेला आहे, चेहरा इवन दिसतो, डार्क सर्कल छान असे हाईड झालेले आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला झटपट काम करायचं असेल तर कन्सिलर बोटांच्या मदतीने तुम्ही छान असं ब्लेंड करू शकता. फाउंडेशन कन्सिलर अप्लाय केल्यानंतर आता आपल्याला बेस मेकअप व्यवस्थित सेट करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे इनसाईटचा लूज पावडर घेतलेला आहे. तुम्ही लूज पावडर घेऊ शकता, कॉम्पॅक्ट पावडर घेऊ शकता, तुमच्याकडे जे असेल ते घ्या. आता छान असं डॅबिंग मोशनमध्ये पूर्ण जो बेस मेकअप आहे तो आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. Friends, जर तुम्ही डॅबिंग मोशनमध्ये अशा प्रकारे बेस मेकअप सेट करताना तुमचा जो फाउंडेशन आहे, कन्सिलर आहे तो तिथेच लॉक होतो आणि तुम्हाला लवकरात लवकर कन्सिलर आणि फाउंडेशन सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या क्रीज लाईन येतात चेहऱ्यावर फाउंडेशनच्या आणि कन्सिलरच्या त्या अजिबात येणार नाही. ठीक आहे, गळ्याला पण पावडर लावून मी व्यवस्थित माझा जो बेस मेकअप आहे तो सेट करून घेतलेला आहे. Use a cellotape for eye makeup. Friends, जेव्हा आपली घाई गडबड असते, आपल्याकडे अजिबात वेळ नसतो, तेव्हा डोळ्यांचा मेकअप लवकरात लवकर कसा करायचा यासाठी मी तुमच्यासोबत एक खूप छान अशी टिप शेअर करणार आहे आणि ही ट्रिक पण समजू शकता तुम्ही. तुम्हाला एक सेलोटेप घ्यायचा आहे, ठीक आहे, अशा प्रकारे एक टेप काढून घ्या त्यातली आणि तुम्हाला डोळ्याच्या इथे तिरकी अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. त्यामुळे तुम्ही किती पण घाई गडबडीत डोळ्यांचा मेकअप केलात ना तरी तुमचा डोळ्यांचा मेकअप एकदम शार्प आणि व्यवस्थित दिसेल. मी इथे मार्सचा आयशॅडो पॅलेट घेतलेला आहे, यातून एक पिंक कलर घेतलेला आहे आणि पूर्ण आयलिडवर मी तो अप्लाय करते. डोळ्यांचा मेकअप मी तुम्हाला खूप इझी सांगणार आहे, दोन स्टेपचा आहे. डोळ्यांचा मेकअप न्यूट्रल असणार आहे. कोणतीही तुम्ही साडी घातली असेल, कोणताही तुम्ही आउटफिट घातला असेल त्यावर मॅच होणारा असा न्यूट्रल मी आयशॅडो तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, पिंक कलर घ्यायचा आहे, पूर्ण आयलिडवर तुम्हाला अशा प्रकारे अप्लाय करायचा आहे. तुम्ही ब्रशसुद्धा वापरू शकता, तुम्ही बोटांच्या मदतीने पण डोळ्यांचा मेकअप करू शकता. बोटांच्या मदतीने पूर्ण आयलिडवर अशा प्रकारे तुम्हाला जो आयशॅडो आहे पिंक कलरचा तो अप्लाय करून घ्यायचा आहे. ठीक आहे, व्यवस्थित त्याला ब्लेंड करा. आता डोळ्यांच्या वर मी पिंक कलर अप्लाय करून झाल्यानंतर तुम्हाला हा जो तुम्ही बघू शकता थोडासा कॉपर कलर आहे, शिमर कलर आहे, तो घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता साडीमध्ये तोच कलर आहे म्हणून मी तो घेतलेला आहे. तुमच्या साडीमध्ये गोल्डन कलर असेल तर तुम्ही छान असा शिमर गोल्डन कलर घ्या आणि आयलिडच्या सेंटरला तुम्हाला अशा फिंगरच्याच हेल्पने अप्लाय करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता बोटांच्या मदतीने मी अप्लाय केलेला आहे. डोळ्यांचा मेकअप खूप आपला सुंदर दिसतो, झटपट झालेला आहे आणि मी दोन स्टेपमध्येच तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, व्यवस्थित त्याला ब्लेंड करून घेतला. आता आपल्याला लायनर अप्लाय करायचा आहे, टेप काढायची नाही आहे. ठीक आहे, लायनर अप्लाय करायचा आहे. जेव्हा ही टेप तुम्ही लावलेली असते ना तेव्हा लायनर इतका इझिली लागतो, इतका सुंदर लागतो आणि लवकर पण होतो. त्या टेप जी आपण तिरकी लावलेली आहे ना तशीच आपल्याला विंग काढून घ्यायची आहे आणि then आपल्याला लायनर अप्लाय करायचा आहे. खूप झटपट होतो डोळ्यांचा मेकअप, अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता अक्षरशः मी हा जेव्हा शूट करायला बसली होती ना तेव्हा फक्त दोन मिनटात माझा दोन्ही डोळ्यांचा मेकअप झाला होता. ठीक आहे, तर ही ट्रिक खूप सिम्पल आहे, लवकरात लवकर डोळ्यांचा मेकअप होतो. कितीही घाई घाई गडबड असली तरी डोळ्यांचा मेकअप तुमचा व्यवस्थित होईल, शार्प होईल. तर सगळ्यात आधी डोळ्यांचा आयशॅडो मी अप्लाय करून घेतला, त्यानंतर लायनर अप्लाय केल्यानंतर मी टेप आहे जी काढून टाकली आहे. ठीक आहे, आता बघू शकता डोळ्यांचा मेकअप आपला व्यवस्थित शार्प आणि क्लीन झालेला आहे. ठीक आहे, आणि झटपट होतो डोळ्यांचा मेकअप. तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. लायनर अप्लाय केल्यानंतर आता मी काजळ अप्लाय करणार आहे. काजलसाठी मी इथे स्विस ब्युटीचा काजल घेतलेला आहे. छान असा बोल्ड काजल तुम्ही अप्लाय करा, डोळे त्याने खूप सुंदर दिसतात. ठीक आहे, आता काजळ लावल्यानंतर मी मस्कारा लावते. एन वाय बेचा मस्कारा घेतलेला आहे. मस्कारा लावता वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला डबल कोटिंग करायची आहे मस्काराची. जेव्हा तुम्ही व्यवस्थित डबल कोटिंग करता मस्काराची तेव्हा तुम्हाला लॅशेस ज्या असतात ना त्या लावायची गरज नाही लागत. म्हणजे ज्या पापण्या आहेत त्या एकदम दाट दिसतात. तर वरच्या बाजू वरचे जे पापण्या आहेत त्यांना लावून घेतलं, खालच्या पापण्यांना लावून घेतलं. आता मी इथे ॲब्रो पेन्सिल घेतली आहे, ब्ल्यू हॅवनची ॲब्रो पेन्सिल आहे. जर तुमचे ॲब्रो पातळ असतील तर थोड्याशा त्यांना फील नक्की करा, कारण ॲब्रो फील केल्याने डोळे अजून मोठे दिसतात किंवा डोळे अजून ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. ठीक आहे, आणि त्यानंतर स्पुलीच्या हेल्पने ॲब्रो व्यवस्थित सेट करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता थोडासा फेस मेकअप पण आपण करू. तर इथे मी मार्सचा जो आयशॅडो पॅलेट घेतलेला आहे, जो डोळ्यांच्या वरती मी पिंक कलर लावला आहे ना तोच कलर घेतलेला आहे. ॲज अ ब्लश म्हणून मी त्याला अप्लाय करणार आहे. ठीक आहे, आज मी जी चेहऱ्याची कॉन्टोरिंग जी आहे ना ती नाही करणार, कारण Friends आपल्याकडे इतका वेळ नसतो कॉन्टोरिंग वगैरे करायला. ब्लश पटकन लावून होतो. जर तुम्हाला ब्लश लावायला पिंक पिंक म्हणजे लाल लाल गाल करायला नसतील आवडत तर नका लावू, तुम्ही स्किप पण करू शकता. पण थोडंसं जर लावलं ना तर तुमचा चेहरा अजून उठून दिसेल. ठीक आहे, कॉन्टरिंग तर तुम्ही स्किप करूच शकता, पण थोडंसं ब्लश लावलं ना तर चेहऱ्याला अजून थोडासा डायमेन्शन मिळतो. त्यानंतर याच पॅलेटमधून मी थोडासा हायलायटर कलर घेतला आहे आणि हायलायटर मी अगदीच कमी लावलेला आहे. तुम्ही बघू शकता फक्त गालांवर मी थोडंसं लावलेलं आहे, एकदम हलका हलका ब्लेंड करून ते एकदम कमी प्रमाणात लावलेलं आहे. नाकाला थोडंसं सरळ दाखवण्यासाठी नाकावर थोडंसं लावलं, जे ॲब्रो आहेत तिथे थोडंसं लावलं आणि जी माझी अनोटी आहे तिथे व्यवस्थित लावलं आणि ब्लेंड व्यवस्थित करून घेतलं आहे. आता गौरी गणपती म्हटलं किंवा कोणत्याही घरामध्ये कार्यक्रम म्हटला तर तो पूर्ण दिवसाचा असतो, त्यामुळे मेकअप फिक्सरने मेकअप फिक्स करायला अजिबात विसरू नका, कारण पूर्ण दिवस आपला मेकअप टिकला पाहिजे. आता आपल्याला लिपस्टिक लावायची आहे, तर इथे मी शुगरची रेड कलरची वाईन कलर आहे हा तो घेतलेला आहे आणि छान असा लिपस्टिक मी अप्लाय केलेला आहे. डोळ्यांचा मेकअप न्यूट्रल आहे आपला, म्हणजे लाईट आहे, त्यामुळे तुम्हाला लिपस्टिक जी आहे ती थोडीशी डार्क बोल्ट अप्लाय करायची आहे. मेकअप झाल्यानंतर मी माझी जी हेअरस्टाईल आहे ना ती करून घेतली आणि ही हेअरस्टाईल खूप सिम्पल आहे, क्विकली होते. या हेअरस्टाईलची जी लिंक आहे ना ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रोव्हाइड केली आहे आणि व्हिडिओच्या एंडला पण तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे Friends, आता आपण जी बॉक्समध्ये ज्वेलरी काढून ठेवली होती ना आता आपण ती घालून घेऊ. आणि जेव्हा तुम्ही अशी बॉक्समध्ये ज्वेलरी काढून ठेवताना तुम्हाला ती पटकन हाताला लागते आणि आपण ती झटपट घालून घेतो, म्हणजे आपण लवकरात लवकर तयार होतो. ठीक आहे, तर सगळ्यात आधी मी छान असं मंगळसूत्र घालून घेतलेलं आहे, त्यानंतर एक हार घालून घेतला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आता मी इथे मोत्याचे जे कानातले आहेत ना ते घालून घेते. हा जो मेकअप आहे ना तो कम्प्लिटली आपला पारंपरिक महाराष्ट्रीयन मेकअप मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कुडी घालून घेतली, यानंतर जी नथ, नथीशिवाय आपला मेकअप इनकम्प्लीट आहे. हा आपला मराठमोळा साज आहे, तर नथ घालायला अजिबात विसरू नका. चंद्रकोर बिंदी पण लावा. ठीक आहे, तर हा आहे माझा फायनल मेकअप लुक. तर Friends, ही आहे आपली आजची व्हिडिओ. अशा प्रकारे या ज्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्यात ना तर ज्या दिवशी गौरी गणपती आहे, सणसमारंभ आहे, कार्यक्रम आहे, त्या दिवशी तुम्हाला तयार व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. तुम्ही ही जी प्रिपरेशन आहे ती कोणत्याही कार्यक्रमाच्या किंवा गौरी गणपतींच्या कोणत्याही सणसमारंभाच्या आदल्या दिवशी करायची आहे, जेणेकरून ज्या दिवशी कोणताही कार्यक्रम असू दे, सणसमारंभ असू दे, त्या दिवशी तुमची घाई गडबड होणार नाही. तुम्ही फक्त पाच ते दहा मिनिटात तयार होऊ शकता. तर Friends, ही होती आपली आजची व्हिडिओ. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. हा मेकअप लुक कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचे काय अदर टॉपिक असेल ना तेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा. तर Friends, ही होती आपली आजची व्हिडिओ. आतासाठी एवढंच. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.